नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण खास डब्यासाठी सकाळी झटपट तयार होणारी चविष्ट अशी ढोबळी मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट पेरून ही भाजी बनवणार आहोत. काही जण यामध्ये बेसन पीठ देखील टाकून भाजी बनवतात. तर चला मग ही भाजी कशी बनवायची हे पाहूयात. तर इथं मी अगदी पातळ सालीची ढोबळी मिरची घेतलेली आहे. ढोबळी मिरची नेहमी निवडताना अगदी पातळ सालीची आणि छोट्या आकाराची म्हणजेच गावरान अशी ढोबळी मिरची निवडायची आहे. मोठ्या मोठ्या आकाराच्या ढोबळी मिरची घ्यायच्या नाही. गावरान ढोबळी मिरचीची साल पण बघू शकता, कातडी अगदी पातळ असते आणि भरपूर त्यात बिया असतात. तर कट करताना नेहमी या पद्धतीने मधून त्याचे दोन भाग करायचे आणि बिया काढायच्या आहेत, कारण बिया या तिखट असतात, त्यामुळे बिया काढून टाकायच्या आहेत. पण तुम्हाला जर बिया ठेवायच्या असतील तर तुम्ही या भाजीमध्ये बिया ठेवू शकता. पण मी इथं याच्या बिया काढतीये, तर सुरीने किंवा हाताने तुम्ही बियाच्या बिया काढू शकता. आणि बिया काढल्यानंतर ना अगदी छान असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. तर ढोबळी मिरची आधीच तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा बारीक चिरल्यानंतर देखील थोडीशी तुम्ही त्याला धुवू शकता. तर मी आधीच ढोबळी मिरची चांगली धुवून पुसून घेतलेली आहे, जेणेकरून त्यात जास्त पाणी राहणार नाही यासाठी. आता ढोबळी मिरची मी इथे त्याच चाळणीत काढून घेतलेली आहे. आता भाजी करूयात. तर भाजी करण्यासाठी एक छोटंसं भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये आता तेल टाकायचं. तर 1.5 चमचा मी इथं तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता, पण थोडंसं तेल असेल तर भाजीला चव खूप छान येते. आता अगदी थोडंसं जिरं टाकायचं, अर्धा छोटा चमचा इथं जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकायची आहे. आणि ढोबळी मिरची आता इथे आपल्याला थोडंसं यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक पाव छोटा चमचा हळद टाकायची आहे, जेणेकरून ढोबळी मिरचीला लवकर पाणी सुटतं आणि त्यातच ती ढोबळी मिरची अगदी छान मऊ पडते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून चांगलं एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनटामध्ये भाजी अगदी छान शिजते, अगदी पटकीने मऊ पडते. आणि मऊ पडल्यानंतर यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर चांगली चमच्याने दाबून बघायची, लगेच तुटली की ती शिजलेली आहे. अगदी 5 मिनिटात ही ढोबळी मिरची शिजते मीठ आणि हळद टाकल्यानंतर ना. आता इथं घरातला साठवणुकीचा मसाला टाकलेला आहे मी. त्यानंतर ना इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमचा कुठलाही घरचा साठवणुकीचा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर ना 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे, जे आपलं रोजच्या वापरातलं लाल तिखट असतं तेच घातलेलं आहे. फार मसाले लागत नाही, खूप कमीत कमी आणि बेसिक मसाल्यांमध्ये ही भाजी ना तयार होते. मसाले टाकल्यानंतर ना अगदी 2 ते 3 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. त्यानंतर ना इथं आपली अगदी मस्त जबरदस्त भाजी तयार झालेली आहे. वरून इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर भाजलेलं शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे, 4 ते 5 चमचे किंवा आवडीप्रमाणे तुम्ही यात शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. आणि झटपट इथं आपली ढोबळी मिरचीची चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या घाईमध्ये डब्यामध्ये अगदी फटाफट तयार होते, फार वेळ लागत नाही.
व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.